ठक्कर बाजारवरील सिग्नलजवळ रात्रीच्या सुमारास बस व रिक्षाचा भीषण अपघात. बस चालकाने रिक्षाला धडक दिल्याने रिक्षा जागेवरच झाली पलटी. जखमी रिक्षा चालकाला नागरिकांनी रुग्णालयात केले दाखल. याबाबत अधिक माहिती अशी की रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास नंदुरबारकडून नाशिकमध्ये बस आली असता ठक्कर बाजारकडे जाणाऱ्या एम एच वीस बी एल चाळीस चौऱ्याण्णव या क्रमांकाच्या बसने एम एच पंधरा जे ए अठ्ठावीस त्रेचाळीस या क्रमांकाच्या रिक्षाला जोरात धडक दिली. यात रिक्षा जागेवरच पलटी झाल्याने रिक्षा चालक जखमी झाला. या अपघातात रिक्षाचे नुकसान झाले. अपघातानंतर बस चालक घटनास्थळावरून फरार झाला. यावेळी अपघाताचा मोठा आवाज आल्याने नागरिकांनी तेथे गर्दी केली होती. जखमी अवस्थेत असलेल्या रिक्षा चालकाला नागरिकांनी शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. बस चालक हा मद्यधुंद अवस्थेत बस चालवत असल्याची माहिती येथील नागरिकांनी दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी माहिती घेऊन बस ताब्यात घेतली.
भाऊ, गाडी नंदुरबार डेपोची आहे. बस सेवा ही लोकांसाठीच आहे, पण कोण गोरगरीब रिक्षा चालवत असेल तर ती पण सेवा लोकांसाठी आहे. तो त्याचा उदरनिर्वाह करतो, त्यामुळं तोही दोषी नाही आणि मी यांनाही दोष देत नाही. परंतु जे होत असेल ते कायद्याने बघावा आणि ज्याची खरी बाजू असेल त्याची मांडावा. तो चुकीचा रिक्षावाला माझा भाऊ असेल तर त्याला पण दोषी ठरवावा, पण तो चुकीचा नसेल तर त्याला दोषी ठरवू नका. इथं सगळ्या चौकामध्ये सी सी टी व्ही आहे, सगळ्यांनी चेक करून घ्यावा, सगळ्यांनी बघावा आणि त्याच्यावर कौल द्यावा काय आहे ते. इथं आत्ता प्रकार हाच झाला ना, ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंट झाल्याच्या नंतर गर्दी जमा झाली म्हणून मी इकडे थांबलो आणि बघितलं. त्या बिचाऱ्याची बाजू कोणीच घेत नव्हतं. ही बस महामंडळाची, इकडे गव्हर्नमेंटची बाजू घ्यायला सगळेच असतं हो. त्याच्या घरात पण लेकरं आहेत, बायको आहे, बहीण आहे, आहे आहे, तो पण सांभाळतो ना कोणाला तरी. त्याला दोन तीनशे रुपये रिक्षावाल्याला सगळ्याला माहिती दोन तीनशे रुपये कमवतो तो पोरगा. किती कमवतो? तुम्ही असो मी असो, त्याच्यापेक्षा जास्त कमवतो.
ॲक्सिडेंट किती वाजता झाला आहे?
ऍक्सिडेंट आत्ता झाला भाऊ, पंधरा वीस मिनिटं अर्धा तास.
आत्ता झाला.
पण यांचा ड्रायव्हर गेलेला आहे, आमच्या बसचे अधिकारी घेऊन येतो.
बरं. तुम्ही कोण आहात? तुम्ही कोण आहात ते सविस्तर सांगा, ओळख.
मी जितू तुंगार, नाशिक शिवसेना महानगर संघटक.
हां. बरं.
मी जाताना बघितलं म्हणून ब्रेकडाऊन केला.
बरं, मग काय बघितलं तुम्ही?
मी ऍक्सिडेंट झालेला बघितला, गाडी इथं ऑन the way होती, गर्दी जमा होती म्हणून कशाबद्दल आहे, कोणाची गाडी म्हणून मी थांबलो.
हां. बरं, काय रिक्षावाल्यांना काय रिक्षावाल्याला ठोकले का?
रिक्षावाल्याला खूप लागलेले साहेब, त्याची रिक्षा साहेब लोकांनी पोलीस लोकांनी बाजूला घ्यायला लावली, त्याला मदत मिळाली नाही अजून.
बरं. त्यांना आर त्यांना मदत मिळाली का आरो दवाखान्याची? पूर्ण रक्त कुठे आहे तो?
तो पूर्ण रक्तबंबाळ आहे, तो इथेच बाजूला आहे.
आता आम्ही रिक्षावाल्यांनी त्यांना सिव्हिलला पाठवलं.
आता त्याला सिव्हिलला पाठवलंय आम्ही सगळ्यांनी.
सिव्हिलला पाठ. बरं.
त्या झोपा होत नाही. आणि हा पोरगा गोल क्लबला राहतो, तो घरी निघाला हो, त्याची गाडी ठोकून दिली, त्याला इतकं लागलं. मग.
काय नाव आहे त्याचं? मला माहित नाही, तो काय माझा रिश्तेदार आहे. रिक्षावाल्याचं तर मला नाव माहित नाही, परंतु मी जात असताना माझ्यासमोर झालेली घटना आहे. त्यानंतर तुम्ही सगळे कॅमेरे, सगळे साहेब लोक चेक करून घेतील. रिक्षावाला दोषी असला तर त्याच्यावर कारवाई होईल. बसवाला दोषी असला तर आमची सगळ्या नाशिककरांकडून इच्छा आहे का त्या बसवाल्यावर कारवाई होण्यात यावा, कारण हे दोन दोन दिवसाच्या ड्युट्या करतात हे मला पण माहिती आहे. माझ्याकडे यांच्याबद्दल प्रूफ पण आहे. कोणी मागितले तर मी पोच करू शकतो.